आठवते मज मायेचे ते कौलारू छप्पर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. सकाळीच्या पारी बाबा जाती शेतावर, घरात आई लगबग करी आवरा आवर. आजोबांचा ओटीवरती चालतसे वावर, चालतसे वावर. स्पर्श आजीचा हा हलकासा जणू साय साखर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. भावासंगे किती खेळले मी छापा पाणी, बहिणीच्या गळ्यामध्ये गोड गोड गाणी. दिसते माझी मनी मावशी ती गोजिरवाणी, ती गोजिरवाणी. घुटमळ भूभू मोती भोवती मजेन दिवसभर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. फुले अंगणी पारिजात हा मोगरा हसतो, ढगा मागुनी चांदो मामा पळताना दिसतो. आडा मधल्या पाण्याला त्या छान गंध असतो, छान गंध असतो. उंच उंच तो जाई झोका मन त्याहुनीवर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. सख्या ग माझ्या मैतरणीया जमती खेळाया, रुसव्या फुगव्यामध्ये त्यांच्या ओंजळ भरमाया. दहा दिशांना विखुरलेला आता चांदण्याया, आता चांदण्याया. भातुकली ती चिमुकली मज स्मरते वरचे वर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. जो तो पाहा गेला निघूनी आपुल्याच वाटे, रोज दिवाळी तिथे दिवाही आजला न पेटे. बालविश्व ते घरटे माझे हाय उरे एकटे, हाय उरे एकटे. डोळ्यांनाही कळते सारे पाझरती झरझर, ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर.
आठवते मज मायेचे ते कौलारू छप्पर. ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. ओढ लाविते मजला माझे गावाकडले घर. गावाकडले घर, गावाकडले घर.